नमस्कार. प्रथमतः गणेशाला वंदन करून आमची गुरुमाऊली भजन महर्षी बुवा श्री गोपीनाथ बागवे यांच्या चरणी नतमस्तक होऊन इथे जमलेले सर्व भजन रसिक, माझे सर्व गुरुबंधू यांच्या चरणी नतमस्तक होतो आहे. 6 ते 7 वर्षाच्या नंतर आज गुरुपौर्णिमेला यायचा भाग्य मला मिळालं. काही कारणास्तव आणि काही शेतीची कामं असल्यामुळे यायला भेटत नव्हतं. मन इथे असायचं, शरीर तिकडे असायचं. तर सर्वांचं प्रेम जसं माझ्यावर अगोदर होतं, आता पण तसंच आहे आणि यापुढे पण राहू. माझे परममित्र आणि माझे जोडीवाले सन्मान्य कुर्तडकर बुवा इथे उपस्थित आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार करून भजन पुष्पाला सुरुवात करतोय. धन्यवाद. आ आ आ हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ.
तेने माया तुटतील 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 तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील.
तेने माया जाळ तुटतील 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 तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील. हरी हरी तुम्ही म्हणारे हरी हरी तुम्ही म्हणारे हरी हरी तुम्ही म्हणारे.
आणि नका पडू गबाळ्याचे भरी, आणि नका पडू गबाळ्याचे भरी.
आणि नका पडू गबाळाचे भरी, आणि नका पडू गबाळाचे भरी.
पुढे आहे थोरी नागवन, पुढे आहे थोरी नागवन.
पुढे आहे थोरी नागवन, पुढे आहे थोरी नागवन.
तेने माया जाळ तुटतील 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 तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील.
हरी हरी तुम्ही म्हणारे हरी हरी तुम्ही म्हणारे हरी हरी तुम्ही म्हणारे.
भावे भावे तुळसी दळ पान जोडा हात. भावे भावे तुळसी दळ पाणी जोडा हात.
भावे भावे तुळसी दल पाणी जोडा. भावे भावे तुळसी दल पाणी जोडा.
भावे भावे तुळसी दळ पाणी जोड. रे ग प रे ग प ध प ध सा रे ध रे सा प ध रे सा सा ग रे सा ध सा ध प ग रे सा ध प ध सा प ध सा.
भावे भावे तुळसी दल पाणी जोडा. भावे भावे तुळसी दल पाणी जोडा.
म्हणावे पतित वेळोवेळा वेळोवेळा.
म्हणावे पतित वेळोवेळा वेळोवेळा. म्हणावे पतित वेळोवेळा वेळोवेळा.
तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील. तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील.
हरी हरी तुम्ही म्हणारे. हरी हरी तुम्ही म्हणारे. हरी हरी तुम्ही म्हणारे.
तुका म्हणे हा तव कृपेचा सागर. तुका म्हणे हा तव कृपेचा सागर.
तुका म्हणे हा तव कृपेचा सागर. तुका म्हणे हा तव कृपेचा सागर.
आ
तुका म्हणे हा तव कृपेचा सागर, तुका म्हणे हा तव कृपेचा सागर. तुका म्हणे हा तव कृपेचा सागर, तुका म्हणे हा तव कृपेचा सागर.
ग ग रे ग प ग रे ग सा रे सा ध प प ध रे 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 ध आ आ तुका म्हणे हा तव कृपेचा सागर.
तुका म्हणे हा तव कृपेचा सागर, तुका म्हणे हा तव कृपेचा सागर.
नामासाठी पार पाववीर,
नामासाठी पार पाववीर, नामासाठी पार पाववीर.
तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील, तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील. हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ.
तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील, तेने माया जाळ तुटतील तुटतील तुटतील. हरी हरी तुम्ही
आ.
आ आ आ आ.